ही जी प्रेस होती ही जुगारी गँगची प्रेस होती. परवा दिवशी आपण पाहिलंच असन, स्टिंग ऑपरेशन झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये जे स्टिंग ऑपरेशन झालंय त्याच्यामध्ये काय काय घडलं काय काय नाही हे संपूर्ण शहराने पाहिलेलं आहे. वास्तविक पाहता काल त्या प्रेसमध्ये नगर शहरामधल्या ताबेमारीचा विषय त्यांनी घेतला. ह्या लोढा हाईट्समध्ये जर आपण पाहिलं तर लोढा हाईट्स स्वर्गवासी विलास लोढांनी बिल्डिंग बांधलेली होती आणि लोढाजींनी यांना या जुगारी गँगच्या म्होरक्यांना एक गाळा दिला होता. तर ते एक गाळा दिला तर त्याचे 5 गाळे ताब्यात घेतले. खरं तर ही नगर शहरातली पहिली ताबेमारी. वास्तविक पाहता ही ताबेमारीचे हे खरं तर जनक आहे. आणि परवा आपण पाहिलं असेल की त्या ठिकाणी मोठा पत्त्याचा क्लब चालू होता. क्लबवर जेवढे पण लोक खेळत होते त्यांच्या तोंडून एकच नाव आलं. एक जण आपल्याला क्लिपमध्ये दिसला असेल तर त्यांनी नाव घेतलेलं आहे या जुगारी गँगच्या म्होरक्याचं. तर तसं न करता त्या ठिकाणी व आमच्याकडं अशा क्लिप आहेत की त्याच्यामध्ये प्रत्येक त्या खेळणाऱ्यांनी हे एकाचच नाव घेतलेलं आहे, दुसरं तिसरं काही नाही. वास्तविक पाहता कालच्या प्रेसमध्ये त्यांनी याबाबत बोलणं अपेक्षित होतं, परंतु ते भलत्याच ठिकाणी शहरामधले खड्डे या अशा त्या गोष्टी बोलत बसलेले आहेत. आता शहरामधली परिस्थिती आपण जर पाहिली तर शहरामध्ये प्रत्येक भागामध्ये रस्त्याचे कामं चाललेले आहेत, कॉन्क्रिटीकरणाचे कामं चाललेले आहेत. तर ह्यांना त्या कामाबाबत तर बोलण्याचं सोडूनच द्या. आज गेल्या 30-40 वर्षापासून आपण पाहतोय शहरामध्ये खड्डे आहेत आणि हे त्यांच्या प्रेसमध्ये काय सांगतायत की प्रत्येक रस्ते खोदलेले, धुळीचं साम्राज्य आहे, माती त्या ठिकाणी सगळीकडे दिसतीये. अरे ही माती आपल्याला काढावंच लागणार आहे, कारण ही 30-40 वर्षापूर्वीची जी घाण आहे ना ही काढावं लागणार ना पहिली. पण हे यांना कसं समजणार? यांची जी जुगारी गँगची जी जत्रा भरलेली आहे ना, हे वार्डामध्ये निवडून येणारे सुद्धा असे नाही आहेत आणि अशांची जत्रा भरलेली आहे, हे काय विकास कामाबद्दल बोलणार? तर यांना काहीही बोलण्याची नैतिकता नाही, यांची पात्रता नाही, आपल्या वार्डामध्ये निवडून सुद्धा हे येऊ शकत नाही. वास्तविक पाहता नगर शहरामध्ये स्वर्गवासी विलास लोढांना उद्ध्वस्त करण्याचं काम ह्या जुगारी गँगच्या म्होरक्यांनी आणि त्याच्या वडिलांनी केलेलं आहे. आता त्या दिवशी स्टिंग ऑपरेशन आम्ही ज्यावेळेस केलं त्यावेळेस आपण पत्रकारही त्या ठिकाणी उपस्थित होता.
पोलीसही त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या ठिकाणी खेळणं प्रत्येक जुगारी माणसांनी सांगितलेलं आहे की हा क्लबचा हप्ता कुणाला जातो आणि कुणाच्या आशीर्वादानं हा क्लब चाललेला आहे. त्याच्यामुळं पोलिसांनी त्याच्यावर सुद्धा या गुन्ह्यामध्ये सह आरोपी करण्याची आवश्यकता आहे. त्यांनी जर त्याचा आज त्याला सह आरोपी केलं नाही तर आमचीही निश्चितपणे त्यांना सह आरोपी करण्याची मागणी आमच्या माध्यमातून केली जाईल. निश्चितच आता आपण पाहिलं तर त्या दिवशी आपण जे स्टिंग ऑपरेशन केलेलं आहे, हे ज्या क्लब चालकाचं आहे त्याचे अनेक धंदे आहेत. आता हे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे माणसं त्याच्यामध्ये समोर घालतात आणि असे धंदे चालू केलेले आहेत. तर इथून पुढच्या काळात सुद्धा असे बरेचसे धंदे यांचे हे कुकर्म नगरकरांसमोर आणण्याचा प्रयत्न आमचा निश्चित प्रकारे राहणार आहे. आता सुरुवात केलेली एकापासून, आता त्याची शृंखला चालू होणार आहे, कारण यांचे धंदे खूप अशाच पद्धतीचे धंदे आहे आणि यांचं घरच या अशा क्लबच्या माध्यमातून चाललेलं आहे. आणि हा एकच नाही तर ही यांची जी जत्रा भरलेली ही सगळी जुगारी गँग आहे. हे सगळे जुगारी गँग एकत्र येऊन अशा पद्धतीच्या मुलाखती देत असतात. ते कुत्र्याचा आसन, माकडाचा आसन, अजून जनावराचा आसन, हे ठेका नेमका कोणाचा आहे? ज्या संस्थेचं जे चालक होता किंवा ज्या संस्थेला त्याची टेंडर दिलेलं होतं ते मेनका गांधींचं टेंडर आहे असं समजतंय. म्हणजे आपण सांगताय काय, आपण त्याच्यावर उत्तर देताय काय? तुम्हाला जर तक्रार असेल तर त्याच्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्था आहे, महापालिकेकडे तुम्ही लेखी तक्रार कधी केली का हो त्याबाबत? तिथं विचारणा करा, तिथून माहिती घ्या आणि मग विचार हे केले पाहिजे. असं झालेलं आहे की परवा दिवशी तुमची आबरू गेली आणि आबरू झाकण्यासाठी तुम्ही आता वेगवेगळं विषयांतर करताय. एखादा कुणाची आबरू गेल्यानंतर कसं ते झाकण्याचा प्रयत्न करता, हे त्या पद्धतीनं झाकण्याचं त्यांचं काम चाललेलं आहे, बाकी दुसरं कोणतंही नाही. पत्रकार परिषद घेताना तुम्ही काहीतरी असा एक अजेंडा ठरवला पाहिजे की आपल्याला बोलायचं आहे नेमकं कशावर. तुम्हाला बोलायचं असतं एक, दिशाभूल करता वेगळीकडं, असे प्रकार आहे. त्याच्यामुळं जे काही तुम्हाला आरोप करायचे असतील ते लेखी स्वरूपात कुठंतरी करा. माझ्यासारखा आरोप ज्यावेळेस करतो ना, ते असं कुणीतरी म्हणलंय ना डंके की चोट पे, तर तसं आपण स्टिंग ऑपरेशन करून मी समोर आणतो. मी काय असं हवेत गोळीबार करणारा माणूस नाहीये. त्याच्यामुळं आपण एखाद्या वेड्याच्या इस्पितळात गेल्यानंतर कसं वेडा कसा म्हणतो की मी वेडा नाही, तसं ते लोढा हाईट्सच्या बाबतीत झालेलं आहे. अर्बन बँकेत जर गेलं तर ते म्हणतात तिथं ताबा यांचाच, तिथं लोढा हाईट्समध्ये गेल्यानंतर तिथं जुगार अड्ड्यावर गेलं तर तिथले सगळे लोक म्हणतात हा अड्डा कोणाचा, तर यांचंच नाव घेतात. म्हणजे ते वेड्यासारखं झालेलं आहे, मी वेडा नाही, मी वेडा नाही, असं त्याची गत झालेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला प्रश्न विचारायचे तर माझी तुम्हाला विनंती पत्रकारांना की त्यालाच प्रश्न विचारा, बाबा तुला दिशा नाहीये कामाची, तुला ज्याच्याबाबत शंका असतील त्याच्यासाठी महापालिकेत जा, तिथं माहितीचा अधिकार आहे, ते सगळे प्रश्न उत्तरं तुला तिथं भेटतील. आणि बाकीच्या ज्या गोष्टीत तुला ज्या शंका असतील त्याच्यामध्ये तुला जर आरोप असतील तर लेखी द्या, संबंधितावर कारवाई व्हावी ही माझीही मागणी आहे. त्याच्याबरोबर मी उभा राहीन. त्याला जर दिशा नसेल तर मी सांगेन तुला बाबा की असं काय काय अडचणी असतात किंवा काय नाही, त्याच्यामुळे आयुक्त साहेबांकडे जा, त्यांच्याशी चर्चा कर. तुला ते वेळ देत नसतील तर मला सांग, मी वेळ घेऊन देतो.
तुम्ही दाखवून द्या कुठं कोणाची ताबेमारी आहे. आणि या व्हिडिओमधून आम्ही आवाहन करतो, जर कोणाच्या प्लॉटवर कोणाचे कोणी जर ताबेमारी करत असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क साधा. आम्ही तुम्हाला तुमचे कागदपत्र क्लिअर असतील, तुमच्या नावावर प्लॉट असेल, उतारा असेल किंवा तुम्ही अडचणीत असाल, ते एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून आम्ही तुमच्या नगर शहरामध्ये कोण ताबेमारी जर करत असेल तर आम्ही तुमच्यासोबत उभा राहू, असं मी आपल्या या ठिकाणी मी आवाहन करतो. त्याच्यामुळं ताबेमारीचा विषय येत नाही. त्यांचं म्हणणं येतं की दडपशाही आहे, ताबेमारी आहे, गुंडगर्दी. अरे बाबा हो, जर अशा काही गोष्टी असत्या तर तुम्ही एवढे 10, 12, 15 समोरचे लोक आहेत, वेगवेगळे वेगवेगळे आमदार आहेत तुम्ही, तर तुम्ही बोलतायच ना, तुम्ही कुठं बी जाऊन बोलताय ना आज. हां, मग समजा दादागिरी असती, गुंडगिरी असती तर मग तुम्हाला बी बोलता नसताल ना. ही लोकशाही आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही लोकांची फसवणूक करू शकत नाही. हा, मग असं आहे का समजा की तुम्ही लय शूरवीर झालेत म्हणून तुम्ही भांडतायत? हां, कुठं दादागिरीचा विषय नाही, काहीच नाही. यांना फक्त यांच्या स्वार्थाची भाकरी भाजायची आहे, याचा मागचा एवढाच विषय आहे, याच्या पलीकडे वेगळं काहीच नाही. आणि माझं तर यांना सांगणं राहील की तुम्ही तुमच्या संघाचे 2-5 लोक घेऊन कधी फिरताना तर ह्या लोकांना तुम्ही अगोदर उद्योगधंद्याला लावा आणि सगळ्यात पहिले तुम्ही लागा. म्हणजे काय होईल, तुम्हाला तुमच्या हातात थोडं काम बी राहिलं ना तर हे तुमच्या डोक्याचे 24 तास विष भरलेले आहे, हे कुठेतरी काय होईल बाजूला होईल. आणि सगळ्यात मेन म्हणजे आपण, माझं परत तिथंच म्हणणं आहे की आपण आपली रेष वाढत असताना आपलीच रेष वाढायची असती, दुसऱ्याची रेष खोडण्याच्या नादात आपला वेळ वायाला घालायचा आणि आपलं आयुष्य वायाला घालायचं तुम्हाला कुठल्याही प्रकारचा अधिकार नाही, त्याने तुमचंच नुकसान होईल. नाही तर तुम्ही अर्धा दिवस काय करा, कुठेतरी चांगल्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी सहकुटुंब सहपरिवार जा, 8-10 दिवस शांत चित्ताने ध्यान करा की आपण काय केलं पाहिजे, आपण कुठल्या दिशेने गेलं पाहिजे, आपली दिशा कुठली योग्य आहे. हे अशा प्रकारचं तुम्ही जर स्वतःलाच प्रश्न विचारले तर यदा कदाचित तुम्ही ह्या विषयाशी बाजूला होऊन तुम्ही नगर शहराच्या सामाजिक दृष्टिकोनातून नगर शहरासाठी जे योग्य आहे ते तुम्ही काम करताय आणि हे बाकीचे तुमचं काम आहे ते बंद करताय. यांचं तुम्ही प्रोफाईल काढलं, यांचं फक्त संग्राम भाईंलाच विरोध, यांचं कुठल्याही गोष्टीचं तुम्ही स्टेटमेंट विचारलं, यांचं फक्त संग्राम भाईंलाच विरोध, यांना खाजगी जर तुम्ही चर्चा केला तरी यांचा विरोध संग्राम भाईंलाच. म्हणजे तुमचं टार्गेट भूमिका काय आहे?
ही तुम्हाला मला असं वाटतं स्पष्ट नाही आहे. त्याच्यामुळे या लोकांनी थोडंसं तुम्ही बी पत्रकार बंधूंनी त्यांना विचारलं पाहिजे की बा ठीक आहे, हे जे काम चाललंय पण तुमचं योगदान काय आहे, तुम्ही समाजासाठी काय केले, हे बी तुम्ही त्यांना कदाचित प्रश्न विचारलं पाहिजे. राहिला आता तिकडे 10-12 लोकांना आमदार व्हायचे, 15 काही बरेच आकडे आलेत माझ्यासमोर. तर आता मी तर आमदार साहेबाला विनंती करतो, राज्य शासनाला, पक्षाचा अध्यक्षांना विनंती करतो, एक छोटे छोटे कॉलनी वाईज आमदारकीचे मतदारसंघ करता येते का, आणि करता येत असले तर ह्या 10-12 लोकांना वेगवेगळे वाटून द्या आणि त्यांचाच मुख्यमंत्री बसवा आणि मग त्यांचंच परत गृह खातं आणि सगळे खाते बसवून यांना सगळ्यांना वाटून द्या. हे काय होईल, त्यांचं एकदाचं समाधान होऊन जाईल. शेवटी समाधान बी होणं गरजेचं आहे. अशा प्रकारचं त्यांचं सगळी चाललेली चाल आहे. त्यांनी याच्यातून बाहेर पडून नगरकरांसाठी एक चांगला विचार केला पाहिजे, अशी मी या आपल्या प्रेस माध्यमातून आशा व्यक्त करतो.